नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, 34 जिल्ह्यांमध्ये अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रब्बी आणि खरीप हंगाम 2024चा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वाटप करण्यात येत आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणखीन आलेले नाहीत, कधीपर्यंत पैसे मिळतील, सोबतच महत्त्वाची अपडेट pik vima 2024 संदर्भात. तर ही सर्व अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे चॅनलला. pik vima 2024च्या सर्व अपडेटसोबतच pik vima 2025 संदर्भात शासनाकडून घेतले जाणारे सर्व निर्णय आणि शेतकऱ्यांच्या नवनवीन योजना, कृषी क्षेत्रातील ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या सर्व योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे. नमो शेतकरी असो, PM किसान असो किंवा इतर योजना, या योजनेच्या पैशासंदर्भातल्या वेळोवेळी ज्या अपडेट शासनाकडून जाहीर करण्यात येतील त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर सबस्क्राईब करायला कंजूसपणा करायचा नाही, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला तर मग करा सबस्क्राईब, सुरुवात करूया व्हिडिओला. pik vima 2024 finally वाटप सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी पहा, शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे. लिंक करणं गरजेचं आहे. आधार लिंक बँक खात्यामध्येच तुमचा पीक विमा जमा होणार आहे. जे शेतकरी आणखीनही आधार लिंक केलेलं नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना. सोबतच पहा, 2025पासून पीक विमा असो किंवा इतर कोणतीही योजना असो कृषी क्षेत्रातील, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शासनाने एक नियम लागू केलेला आहे आणि तो नियम म्हणजे तुमच्याकडे फार्मर ID card असलं पाहिजे. तर फार्मर IDसाठी सुद्धा नोंदणी करून घ्या. ऑनलाईन नोंदणी तुम्हाला कशी करायची आहे आपल्या चॅनलवर देखील पाहण्यास मिळणार आहे. तर पहा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे बँक खाते आधारशी संलग्न नसल्याचा काय परिणाम होणार आहे, तुम्हाला काय भोगावं लागणार आहे या ठिकाणी पाहू शकता. 93,000 शेतकरी जे आहेत ते वंचित राहणार आहेत. कशापासून वंचित राहणार आहेत तर तेही आपण पुढे पाहणार आहोत. राज्यातील 93,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेच्या 15व्या हप्त्याचं वितरण शासनाकडून केलं गेलं नव्हतं आणि त्यानुसार पहा आता 93,000 शेतकऱ्यांचा हा आकडा आणखीनही वाढण्यात आलेला आहे. 20वा हप्ता जो आहे तो PM किसान योजनेचा आता लवकरच शासनाकडून खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर 93,000 शेतकऱ्यांचा आकडा या ठिकाणी वंचित होता. आधार संलग्न नव्हतं म्हणून, आधार लिंक नव्हतं म्हणून या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत. सोबतच पहा, pik vima 2024 संदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे 32 कोटीची जी अमाऊंट आहे ती शासनाच्या तिजोरीत पडून आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखीनही जमा झाली नाही. त्याचं कारण काय आहे तर शेतकऱ्यांची eKYC बाकी असल्याने त्यांना PM किसान योजनेप्रमाणेच या ठिकाणी पहा, शासनाची eKYC पूर्ण न केल्यामुळे, तुमची eKYC पूर्ण न झाल्यामुळे या ठिकाणी पीक विमा तुम्हाला जमा झाला नाही. त्यामुळे आधार लिंक करणं असो किंवा KYC करणं असो, शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हे जर दोन्ही काम तुमचं अपूर्ण असेल तर पूर्ण करून घ्यायचं आहे. तर आधार लिंक आणि KYC करून घ्या. आता आपण pik vima 2024च्या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. पहा, काही जिल्ह्यांतर्गत आपण माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये जिल्ह्यावाईज पात्र लाभार्थ्यांची संख्या आणि त्यांच्यासाठी मंजूर असणारी रक्कम याचा आकडा शासनाने जाहीर केलेला आहे. त्यानुसार अहमदनगर जिल्ह्यांतर्गत या ठिकाणी पात्र लाभार्थी शेतकरी आहेत 2,31,831 आणि या शेतकऱ्यांसाठी जो निधी मंजूर झालेला आहे, जी रक्कम वाटप करण्यात येणार आहे, या रकमेचा आकडा आहे 160 कोटी 28 लाख रुपये. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यांतर्गत लाभार्थ्यांची संख्या 1,82,534 आणि या लाभार्थ्यांना मंजूर रक्कम झालेली आहे 111 कोटी 41 लाख रुपये. सातारा जिल्ह्यांतर्गत लाभार्थ्यांची संख्या आहे 40,406 आणि यांच्यासाठी मंजूर रक्कम आहे 6 कोटी 74 लाख रुपये. त्यानंतरचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यांतर्गत लाभार्थी आहेत 98,372 आणि या लाभार्थ्यांसाठी मंजूर रक्कम 22 कोटी 4 लाख. पुढचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यांतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे 7,70,574 आणि या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून जो निधी वाटप करण्यात येत आहे या निधीची रक्कम आहे 241 कोटी 21 लाख रुपये. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यांतर्गत पहा, बुलढाणा जिल्ह्यांतर्गत लाभार्थ्यांची संख्या आहे 36,358 आणि यांच्यासाठी जी रक्कम शासनाकडून देण्यात येत आहे त्यामध्ये 18 कोटी 39 लाख रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण आकडेवारी पाहत आहोत. dharashiv जिल्ह्यांतर्गत लाभार्थ्यांची संख्या आहे 4,98,720 आणि यांच्यासाठी शासनाकडून देण्यात येणारी रक्कम 218 कोटी 85 लाख रुपये. अकोला जिल्ह्यांतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे या ठिकाणी 1,77,253 आणि या शेतकऱ्यांसाठी जो निधी मंजूर आहे तो या ठिकाणी पाहू शकता 97 कोटी 29 लाख रुपये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पहा 34 जिल्ह्यांतर्गत शासनाकडून आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांची संख्या आणि त्यानुसार त्यांच्यासाठी मंजूर असणारी रक्कम. यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये pik vima वाटप करण्यात आलेला आहे तर पहा, ज्या जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप करण्यात आलेला आहे त्यामध्ये बुलढाणा, बीड, dharashiv, Akola, Parbhani असे बरेच जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप करण्यात आलेला आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम शासनाकडून इतका उशीर का होत आहे, आणखीनही वाटप का झालेली नाही? तर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना, शासनाकडून रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती वाटपही होत नाही. परंतु बरेच असे शेतकरी बांधव आहेत ज्यांचं जसं मी सुरुवातीला अगोदर सांगितलं, eKYC कुणाची बाकी आहे, कोणाचं आधार बँकशी लिंक नाही, त्यामुळे देखील त्यांना पैसे आले नसतील. तर या ज्या अडचणी आहेत त्या लवकर दूर करून घ्या. सोबतच शासनाकडून या ठिकाणी विम्याची रक्कम जी आहे ती वितरणाला सुरुवात झालेला आहे. सकाळी देखील बऱ्याच जणांना मेसेज पडलेले आहेत, आज देखील बऱ्याच जणांना मेसेज येतील, उद्या देखील ही रक्कम जमा होणार आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये जे काही लाभार्थी आहेत राहिलेले सर्व माझे शेतकरी बांधव यांना ही रक्कम मिळून जाईल. हेक्टरी अनुदान कोणत्या पिकासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती दिलेलं आहे या संदर्भातही मी आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि pik vima 2024 सोबतच pik vima 2025 आणि शेतकरी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.